नमस्कार मंडळी, आज आपण झटपट घरच्या घरी तूप कसं बनवायचं ती रेसिपी पाहूया. मागेही मी अपलोड केलेली आहे आणि आता ही दुसऱ्या पद्धतीने मी बनवते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. एक गोवर्धनचा डबा तुपाचा येतो, तेवढ्या तुपामध्ये भरलेली माझी मलई होती, ती मी एक तास अगोदर बाहेर काढून मग ज्या कढईमध्ये आपल्याला करायची त्यामध्ये घालून घेतलेली आहे. भांडी पण नाही मिक्सरला न लावता ही करायची आहे. आता हे फक्त चमच्याने असं फिरवत राहायचंय. फिरवल्यानंतर आपोआप हा लोण्याचा गोळा बघा तयार होतो. आणि बघा मस्त असं, आणि थोडंसं साईडला जे काही दूध जे असते त्यामध्ये गेलेलं ते पाणी साईडला होतं. बघा मस्त स्मूथ असं असं अगदी पाच ते दहा मिनिटात पटकन हे लोणी तयार होतं. आणि अशा प्रकारे मागच्या वेळा मी हाताने त्यामध्ये पण मिक्सरचा वापर नाही केलेला होता, हाताने पटकन असं फेटून ते केलं होतं. आता चमच्याने, आणि भांडी फक्त चार भांड्यामध्ये होणार आहे. एक ज्या भांड्यामध्ये आपण करणार त्यामध्ये बघा हे लोण्याचा गोळा तयार झाला. आता त्यामध्ये पाणी घालून हा लोणी लोण्याचा गोळा स्वच्छ धुवून घ्यायचा. ह्याच कढाईमध्ये कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आणि पाणी हा काढून टाकायचा. बघा आता हा स्मूथ असा झालेला. आता ह्याला फुल आचेवर पूर्ण विरघळून घ्यायचं लोण्याचा गोळा. बघा अशा प्रकारे, आणि सारखं ढवळत राहायचं, नाहीतर तो तळाला त्याची जो मावा तयार होतो तो तळाला लागला जातो, चिकटला जातो. अशा प्रकारे बघा असाच ढवळत राहायचा. अगदी झटपट असा हा लोण्याचा गोळा तयार होतो आणि झटपट लोणी लोण्यातनं तूपही बघा लगेचच तयार होतं. बघा आता हे विरघळल्यानंतर त्याचा रंग पण बदलायला लागला. बघा अशा पद्धतीने मस्त असं घरच्या घरी तूप तुम्ही बनवू शकता. अगदी दहा दिवसाचं हे लोणी मलई मी जमा केलेलं आणि त्यावर बघा हे पटकन ह्याचं लोण बघा तूप कसं तयार झालं. फुल आचेवर करायचंय, फुल आचेवर आणि सारखं ढवळत राहायचं बघा. आणि मग नंतर जेव्हा हा तेल सुटा तूप सुटायला लागतं ना त्यावर असं, तेव्हा आपल्याला मध्यम आच करायची आहे, नाही तर करपलं जाईल म्हणून. बघा जवळजवळ आसपास अर्धा किलो एवढं, अर्धा किलोपेक्षा जास्त तूप झालेलं आहे. बघा मस्त असं लगेच असं छान असं घरच्या घरी असं तूप आपल्याला बनवता येतं. आणि अशा पद्धतीने बनवा, नाही भांड्याचा त्रास, कटकट, खूप सारी भांडी नाही, काही नाही, फक्त दोन भांडी आणि ज्या एक गाळण आणि एक ज्यामध्ये ठेवायचं आपल्याला डबा तो. बघा आता हे मस्त असं बघा अगदी मस्त असं हे तयार झालं. आता हे थोडासा मावा याचा लाल झाला ना का समजायचं आपला हे तूप तयार झालं. आता हे गाळून घेते मी. बघा हे इतकं तूप निघालं. आणि हाच ज्याचा जो उरलेला मावा आहे ना, हा खवा, तो आपण मिठाईमध्ये वगैरे किंवा गुलाबजामुनमध्ये टाकू शकता. ह्याचे गुलाबजामुन पण छान होतात, त्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून खूप छान होतात गुलाबजामुन, तेही टाकू शक बनवू शकता. बघा तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ आहेत तेही पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.